संकल्पाची वाहवा इथं श्रीकांत भारतीने केली. पण श्रीकांत भारती, मी पण 25, 30, 35 वर्षे ह्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प बघितले.
उद्या वाचतो.
सभापती महोदय, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेची असलेली सुखदुःख आणि जनतेला वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या सर्वसामान्य शेतकरी, तरुण, माता भगिनी या सर्वांच्या असलेल्या अपेक्षा पूर्ण करणारे अर्थसंकल्प सुद्धा या सदनामध्ये आपण बऱ्याच वर्ष बघत होतो.
नाव आहेत तुमचे, नाव आहेत तुमची, नाव आहेत.
यावेळचा अर्थसंकल्प फार गाजावाजा झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे की 100 99 मार्क, 300 350 मार्क. मला एवढंच सांगायचं आहे सभापती महोदय की मार्काचा आणि पराभवाचा एका अभ्यास करून आपण हा अर्थसंकल्प सादर केला असं एका ओळीत मला सांगावं लागेल. मी रघुनाथ दादांची एक टिप्पणी ऐकली शेतकरी संघटनेचे, त्यांनी असं लिहिलेलं आहे की मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. सभापती महोदय, या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत या योजनेमध्ये प्रत्यक्ष मागच्या काही वर्षापासून जे काही अर्थसंकल्पामधल्या सुविधा आणि योजना जाहीर केला त्याला पैसे उपलब्ध झाले का, त्याच्या बाबतीमध्ये निधी मिळाला का, सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा झाला का, याचा अभ्यास करत असताना कर्ज काढून दिवाळी साजरा करण्याचा प्रयत्न या सरकारने केला असं मला वाटतं. मी कधी कधी सभागृहामध्ये हे पण म्हणालेलो आहे की अजितदादांसारखा अर्थमंत्री असताना ज्यावेळेला अशा प्रकारचे अर्थसंकल्प नाईलाजाने त्यांना सादर करावा लागत असेल ते मला वाटतं सर्वात दुर्दैव आहे. कारण आम्ही अर्थसंकल्प यामध्ये मांडत असताना त्यांच्याकडून या महाराष्ट्राची अर्थ बाजू मजबूत झाल्याशिवाय अर्थसंकल्प करत असताना कर्ज काढून अर्थसंकल्प सादर करायचा असं कधी पाहिलं नव्हतं. पण गेल्या 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीने या अर्थसंकल्प मांडत असताना या असलेल्या सर्व हे बघितल्यानंतर खरं म्हटलं तर हे पैसे लोकांना मिळणार का हाच प्रश्नचिन्ह उभा राहतोय. कारण आपल्या तिजोरीमध्ये पैसे किती आहेत आणि त्या तिजोरीच्या पैशातून आपण लाभ किती देऊ शकणार आहात याचं या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. मगाशी सांगितल्याप्रमाणे एकाच योजनेवर बोलेल, लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रसिद्धी झाली, इतक्या मोठे अर्ज यायला लागले आणि तरतूद बघितल्यानंतर इतक्या तरतुदीला पर्याय उभा राहू शकतो का, निधी उपलब्ध होऊ शकतो का, हा प्रश्न आता सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. अवकाळी असो, दुष्काळी असो, शेतकरी नडलेला आहे, 50,000 कर्जमाफी असेल, सोलरच्या ऊर्जाच्या बाबतीमधल्या योजना तुम्ही सगळ्या सांगितलेल्या, मी त्यात काय वेळ घालवत नाही, बरेच उदाहरणं आहेत माझ्याकडं. परंतु आपल्याकडे बघितलं तर आता पाण्याच्या भूजलची पातळी इतकी खाली गेलेली आहे की आपण नियम करताना 50 फुटाच्या अंतरावरच आपल्याला सोलरच्या बाबतीमध्ये बोरला आपण फायदा घेऊ शकतो असं सांगितलं गेलं. परंतु अनेक ठिकाणी काही तालुक्यामध्ये मागणी केल्यानंतर सोलर वीज कनेक्शन देण्यात येते, पण राज्य सरकारने सेफ विलेज लिस्ट मधली केवळ काही तालुके मधली काही गावं घेतली. यामध्ये जर आपण बघितलं तर 1 एकर ज्याची जमीन असेल, त्याचबरोबर 3 HP क्षमतेची मीटर उपलब्ध असेल, 260 फुटापर्यंत बोरवेल पाणी खेचते, त्याला खोली असेल, याला ही यंत्रणा काम करत नाही, अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळालं. म्हणून बहुतेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो का? मी काही गोष्टीवर फक्त बोलणार आहे. मला वाटतं की सरकारकडून त्यांची अपेक्षा माझ्याकडे आहे. आपण बजेटमध्ये या ठिकाणी काही गोष्टी जाहीर झाल्या. एका गोष्टीचा उल्लेख मुद्दा मी या ठिकाणी करतो की या असलेल्या योजनेमध्ये भ्रष्टाचाराला कसं पाठीशी घातलं जातं याचं जिवंत उदाहरण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीमध्ये मी सांगतो. मंत्री महोदय, मला अपेक्षा आहे की सभापती महोदय, जर सरकार खरोखर पारदर्शक आहे तर या उत्तराचं त्यांनी मला प्रश्नाचं उत्तर द्यावं. कमीत कमी 30,000 कोटीचं बजेट अर्थसंकल्पामध्ये तरतूद नसताना टेंडर काढलं गेलं आणि 2400 कोटीचा भ्रष्टाचार झालाय, अशा प्रकारचा माझा जाहीर इथं आरोप आहे. आणि या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने, महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाने राज्यातील विविध रस्ते व पुलाच्या कामामध्ये या ठिकाणी टेंडर काढली. आपल्याकडे टेंडर काढताना प्रोव्हिजन काय? बजेटमध्ये ही टेंडर येत असताना त्याला कमीत कमी 10%, 20% तरी तरतूद असायला पाहिजे, त्याशिवाय टेंडर निघत नाही. परंतु आपल्या भागातील आमदार खासदारांच्या 150-150, 200-200 कोटीची टेंडर काढण्याचा प्रयत्न केला आणि हा टेंडर करत असताना 11 मार्च 2024 ला 149 कामाचे टेंडर काढले गेले. साधारणतः 25,000 कोटीचा खर्च अपेक्षित होता, पण तो 30,000 कोटीवर नेला. आणि एका ठेकेदारांनी जर 10 टेंडर भरले असतील तर त्या ठेकेदाराला फक्त 2 टेंडर मॅनेज करण्याचा प्रयत्न केला गेला. 8-8 ठिकाणी त्यांना अपात्र करण्यात आलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी फिलायन्सीस बीड जे आहे ते मुद्दाम उघडण्यात आलं नाही. या संदर्भामध्ये अबोव 8% ते 15% अबोव टेंडर काढलं गेलं. केसरकर साहेब, या राज्यामध्ये टेंडर काढण्याची नवीन प्रक्रिया मी पाहिली. कुठलंही खातं घ्या, पहिलं बिलोमध्ये जात होतं, पण आता या सरकारमध्ये नवीन प्रकल्प प्रयत्न असा आलेला आहे. मग इरिगेशन असेल, कुठलेही प्रकल्प असतील, बांधकाम विभाग असेल, कुठेही असेल, यामध्ये अबावच्या खाली कधी टेंडर घेतलं जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती या सध्या 1-2. मग हे बजेट काय? बजेटची तरतूद ज्याला आपण करतो त्या बजेटमध्ये तरतूद करताना ते भ्रष्टाचारासाठी केलं काय? आज मी तुम्हाला सांगतो, यामध्ये 8% एकही रुपयाची तरतूद नसताना 150 कामाचं टेंडर काढलं गेलं आणि 8%ची त्या टेंडरच्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडून इन ऍडव्हान्स वसुली केली गेली. इन ऍडव्हान्स. मी त्या असलेल्या ठेकेदारांची यादी वाटल्यात पटलावर ठेवतो. ठेकेदार तेच मॅनेज करून दिलेले टेंडर, आमदारांना खासदारांना खुश करायचं, परंतु एकही रुपयाची तरतूद नसताना 30,000 कोटीचं या ठिकाणी टेंडर काढलं गेलं. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. मग याचे पैसे कधी तुम्ही देणार? याची तरतूद कधी करणार? मग राज्याचं बजेट तुमचं काय? आणि हे अशा पद्धतीचा माझा जाहीर आरोप आहे. सरकारने याचं उत्तर द्यावं की अशा असलेल्या महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण 149 कामाची 11 मार्च 2024 रोजी 25,000 कोटीचं आपण त्या ठिकाणी टेंडर काढले का? त्या टेंडरमध्ये काढत असताना मोनोपॉली झाली का? ते टेंडर मॅनेज करून देण्यात आले का? दोन दोन कामं कशी एका ठेकेदाराला गेली याचा सुद्धा खुलासा सरकारने करावा. आणि त्या असलेल्या ठेकेदारामध्ये जेव्हा वाद झाला तेव्हा त्यांनी आम्ही 8% आणि 10% दिले आणि म्हणूनच आम्हाला एक टेंडर मिळाले अशा प्रकारची चर्चा झाली. 2400 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचा निर्णय. आणि मी त्यामध्ये आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो की आपल्याला ती यादी पाहिजे तरी मी त्या टेंडरच्या दिलेल्या लोकांची मी पटलाव ठेवायला तयार आहे. आणि म्हणून अशा प्रकारची या पद्धतीने कामं आपण मंजूर करतात. मी आरोग्य विभागावर बोलतो, जनरल बोलतो. आपण काही काही ठिकाणी तरतूद करतो. सरकारमध्ये तुरुंग असो, हॉस्पिटल असो, सगळीकडे सध्या भ्रष्टाचार चाललेला आहे. मोबाईल आतमध्ये तारागृहामध्ये द्यायचे व एखादा गुंड, एखादा माणूस रुग्णालयामधून ऍडमिट असेल तर तो रुग्णालयात ऍडमिट करायचा. मोबाईलवर बोलून द्यायचं झालं तर रुग्णालयामधून नव्हे, जेलमध्ये असताना सुद्धा रेट ठरलेला असतो. आणि अशा पद्धतीने जर बर्दास्त होत असेल तर कायद्याची भीती कशी राहील? मी आरोग्य विभागावर सांगतो, मी 2-3 विषयावरच बोलतो आज, आता प्रत्येक खात्यामध्ये आहे. आरोग्य विभागामध्ये मी त्या दिवशी बोललो होतो, वैद्यकीय महाविद्यालयामध्ये असेल किंवा आरोग्य विभागामध्ये ग्रामीण रुग्णालय किंवा सिव्हिल रुग्णालयामध्ये डॉक्टर असतात ना, पगार 80,000 ते 1 लाख रुपये. आणि असं असताना मला उत्तर द्यावं मंत्र्यांनी. आपण तरतूद करतो, महाविद्यालय मंजूर करतायत जानकर साहेब, सगळं करतायत. मला गांभीर्याने सांगावं लागतं, ज्या वेळा एखाद्या वेळा प्रेग्नेन्सीचा, मी एकच उदाहरण देतोय, असे बरेच उदाहरणं मी देईल.
सरकारचं किती नियममध्ये तिथे कंट्रोल आहे, किती सरकारचा त्यामध्ये वचक आहे, प्रत्येक खात्याच्या मंत्र्यांचा वचक आहे. याचं जिवंत उदाहरण मी आरोग्य विभागाच्या माध्यमातून देत असताना सांगतो. आपण जर माहिती घेतली तर नॉर्मल डिलिव्हरी झाली तर त्याला पैसे खर्च करावा लागत नाही, पण सिझरिंग झाली तर 8,000 रुपये एका डिलिव्हरीला, 8,000 रुपये एका डॉक्टरला आणि भूल देणाऱ्या डॉक्टर जो असतो त्याला 8,000 एका ऑपरेशनसाठी. आपण महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आता डिलिव्हरी होतात त्यांची माहिती घेतली तर 80% वरती ह्या डिलिव्हरी सिझरिंगनी करताय. तेव्हा किती सरकारचा पैसा लुटला जातो. त्या डॉक्टरला 80,000 ते 1 लाख रुपये पगार असतो, तो डॉक्टर 5-5 लाख रुपये महिन्याला कमवत असेल तर ह्या तिजोरीवर दरोडा टाकल्यागत आहे का नाही? आणि अशा पद्धतीने औषध असतो, मोनोपोली ठरलेली आहे. आपण एका बाजूला या अर्थसंकल्पामध्ये सांगताय की मोफत योजना आम्ही दिलेली आहे, आपला दवाखाना, मुख्यमंत्री दवाखाना, आपण सगळीकडे श्रेय घेता. साधी गोष्ट आहे की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा, औषधं मिळत नाही.
वेळ शिंदे साहेब.
5 मिनिटात संपवतो.
नाही हो, अगोदरच 12-13 मिनिट झाली आणि आणखी बरेच सदस्य बोलणं बाकी आहेत.
बरेच माझ्याकडे कागद आहे,
10-10 मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
एवढं बोललं की संपवतो. आत्ताशी 2 विषयावर बोललो.
एक शेवटचा एक मिनिट घ्या ना, 2:40ला संपवा.
माझं म्हणणं एवढंच आहे की औषध असतील, एक्सरे असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट असतील, हे डॉक्टरचं रॅकेट ठरलेलं आहे. हॉस्पिटलमधून त्यांनी चिठ्ठी द्यायची आणि बाहेरून जाऊन या प्रकारच्या आपल्याकडे सुविधा असताना सुद्धा या बाहेरच्याकडे जायचं आणि तिथून त्या ठिकाणी खरेदी करायचं आणि मग त्यांचं एकमेकांना कमिशन जातं. अशा प्रकारचा विषय या राज्यामध्ये चाललेला आहे. म्हणून ह्या अशा असलेल्या अर्थसंकल्पाचा उल्लेख करताना मी एवढंच सांगेल आणि पुराव्यासकट देईल मी, या अर्थसंकल्पाचा विषय एवढाच सांगेल की आपण किती जाहिरात करा, पण तो जाहिरातीचा फायदा सर्वसामान्य माणसाला होण्याऐवजी तो जाहिरातीचा फायदा आणि त्या अर्थसंकल्पाचा फायदा त्या तरतुदी लोकांना होण्याच्या ऐवजी त्याचे लाभ जर तुमच्या वरपासून खाल असलेले ठेकेदार घेत असतील आणि त्यामध्ये कमिशन मिळवण्यासाठी फक्त हा अर्थसंकल्प असेल तर मला वाटतं की हा दुर्दैव आहे. आणि म्हणून कर्ज वाढत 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 नेऊन आपण फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि तिथल्या असलेल्या कमिशन राज चालवण्याचा सरकार प्रयत्न करत आहे, याचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.